रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी चांगल्या लोकांनाच का सहन करावा लागतो त्रास? भगवान श्रीकृष्णानं दिलं उत्तर. एके दिवशी अर्जुन श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणाला, हे माधवा, माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झाले आहेत, ज्यांची उत्तरे फक्त तुम्हीच देऊ शकता. कृपया मला सांगा की चांगले लोक नेहमी दुःखी का राहतात? प्राचीन काळी दोन माणसे एका शहरात राहत असत. एक व्यक्ती व्यावसायिक होती तर दुसरी व्यक्ती चोरी करायची. व्यापारी रोज मंदिरात जाऊन देवपूजा करत असे. गरिबांना रोज जेवणही देत असे. तर तो व्यापारीही भरपूर देणगी देत असे. तर चोर मात्र मंदिरात जायचे, पण दानाचे पैसे चोरून परत यायचे. एकेकाळी त्या शहरात मुसळधार पाऊस पडत होता. पावसामुळे त्या दिवशी मंदिरात पुजारीशिवाय कोणीच नव्हते. पाऊस पडतोय हे बघून दुसरा जो चोर होता तो मंदिरात पोहोचला. काही वेळाने पुजारी निघून गेल्यावर चोरट्याने मंदिरातील सर्व पैसे चोरून नेले. पाऊस थांबल्यानंतर व्यापारीही मंदिरात पोहोचला. पण दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्याने त्या व्यावसायिकाला चोर मानले. चोर चोर असे ओरडून तो लोकांना बोलावू लागला. आवाज ऐकून आजूबाजूचे लोकही मंदिरात पोहोचले. सर्वजण त्या चांगल्या व्यावसायिकालाच चोर म्हणू लागले. हे पाहून व्यावसायिकाला आश्चर्य वाटले. मग कसा तरी तो मंदिरातून निसटला. मंदिरातून बाहेर पडताच कारला धडकून व्यावसायिक जखमी झाला. घरी पोहोचल्यावर व्यापारी मनात विचार करू लागला, हे फक्त माझ्याच बाबतीत का होत आहे? मी रोज पूजा करतो आणि गरिबांना दानही करतो.
त्यानंतर काही दिवसांनी चोर आणि व्यापारी दोघांचाही मृत्यू झाला. मृत्यूनंतर दोघेही यमराजाकडे पोहोचले. समोर दुसरी व्यक्ती पाहून त्या व्यापाऱ्याने यमराजाला विचारले, हे यमदेव, मी आयुष्यभर सत्कर्म केले केले तरीही मला अपमानित व्हावे लागले. दान केल्यावरही आयुष्यभर त्रास सहन करावा लागला. पण हा पापी जिवंत असताना नेहमी आनंदी राहिला. तेव्हा यमराज म्हणाले, बेटा, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुला गाडीची धडक बसली तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू त्या दिवशी वाचलास. या पापी व्यक्तीच्या कुंडलीतही राजयोग लिहिला होता, पण वाईट कर्मामुळे त्याला त्याचा आनंद घेता आला नाही. यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्थ, आता तुला समजले असेल की कोणीही चांगले कर्म करणारा दुःखी का असतो? कारण प्रत्येकाला आपल्या कर्माची फळं भोगावीच लागतात. रामकृष्ण हरी.